Chinchwad, भोसरी आणि कळस सर्कलमधील 30 गावांसाठी पिंपरी चिंचवड हवेली अप्पर Tahasildar म्हणून स्वतंत्र पद निर्माण करण्यात आल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी अनिल पवार यांनी दिली. शहराच्या आजूबाजूची वाढती लोकसंख्या आणि कामाचा वाढलेला प्रचंड ताण लक्षात घेऊन हवेली तहसील कार्यालयाचे विभाजन करण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. हवेली तहसील कार्यालयाच्या कामाचा पसारा एका जिल्ह्याएवढा आहे. हवेलीची लोकसंख्या तब्बल 30 लाखांपेक्षा अधिक असून यामध्ये दोन्ही महापालिकेचे मिळून 154 वॉर्ड, 20 जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, 11 आमदार आणि 4 खासदारांचे कार्यक्षेत्र हवेली तालुक्यात येते. नेहमीचे नोंदीचे व्यवहार, द्यावे लागणारे दाखले, अपील, सुनावण्या याचा प्रचंड ताण या कार्यालयावर आहे. या बाबी लक्षात घेऊन हवेली तहसील कार्यालयाचे विभाजन करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्यात आला होता. या प्रस्तावावर मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी नुकताच निर्णय घेतला असून याबाबतचा अध्यादेशही काढण्यात आला आहे.